दक्षिण नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी संसदेत खासदार पदाची शपथ घेतली असून यावेळी नगर शहरातील बुरुडगाव रोड येथील लंके यांच्या कार्यालयासमोर समर्थकांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला अहमदनगर दक्षिण मधून नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी संसदेत खासदार पदाची इंग्रजीत शपथ घेतली यावेळी अहमदनगर शहरातील बुरुडगाव येथील निलेश लंके यांच्या कार्यालयासमोर लंके समर्थकांच्या वतीने स्क्रीन लावून शपथविधी बघण्यात आला शपथविधी झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे भरवून आनंदात जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी माजी महापौर भगवानराव फुलसौंदर अमोल कांबळे प्रवीण वारुळे गणेश रोडे सचिन कराळे सागर जपकर शिवाजी कराळे संजित निकम रवी धनवटे सौरभ सुंबे सुरेश कसाब अक्षय शिंदे गणेश तोडमल निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते आय निलेश ज्ञानदेव लंके द पीपल डू स्वेअर इन द नेम ऑफ गॉड दॅट आय विल बिअर ट्रू फेथ अँड एलिजन्स टू द Constitution of India, as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind Jai Maharashtra Ram Krishnari. <laughs> खरं म्हणजे आज नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवस एक पारे हांग्यासारख्या एका छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एक, एक, एक साधा कामगार लोक ते लोकसभेचा खासदार एवढं मोठं पादाक्रांत केले आमच्या निलेशराव ज्ञानेदेवराव हो, हो, लंके यांनी खरं म्हणजे ही निवडणूक ते जिंकतील असा सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडला होता परंतु जनता ही जाणार्द नाही बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये लोकांच्या मताची ताकद काय असती हे निलेश रावांनी आज खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे आणि एक सामान्य माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसला हा आमच्या नगरकारांचा सगळ्यात मोठा अभिमान आहे आणि त्यांनी विशेष करून ही शपथ सुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली नमके साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिले आज निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांच्यावर काय टीका झाल्या हे आपण सगळ्यांनी पाहिलेले परंतु पंचायत टीकेला उत्तर न देता प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्या कामातून त्यांनी आपलं केलं आणि हा विजय मिळवलेला आहे हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे असं आम्ही मानतो खरं म्हणजे साहेब हे मूळचे शिवसैनिक होते आणि एक शिवसैनिक आज तिथं पोहोचला याचा आम्हाला अभिमान आहे एनटीपी न्यूज मराठी अहमदनगर